मुलांच्या दंगामस्तीला आपण कधीच थांबवू शकत नाही आणि यांच्या लपून छपून खाण्याच्या सवयींनाही. पण आता चिंता नाही. आता मी यांना रोज देते बेस्ट टॉनिक, दोन तन्वी शता टॅबलेट्स, ज्यात आहेत हर्बल तन्वी सत्वाचे गुण, जे देतात एनर्जी आणि माझ्या फॅमिलीला ठेवतात हॅपी हेल्दी.
थकवा नाही, हेअरफॉल नाही, त्वचा उजळली चमकदार. ऍसिडिटी, पिंपल्स, डोकेदुखीवर तन्वी शता असरदार. तन्वी शता टॅबलेट्स.
रोज घ्या तन्वी शता टॅबलेट.
शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांना घेण्यासाठी आलेलं हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना महाडमध्ये शुक्रवारी घडली. या अपघातात सुषमा अंधारे आणि पायलट हे मात्र सुखरूप आहेत. तांत्रिक कारणामुळे हे हेलिकॉप्टर कोसळलंय. महाडमध्ये सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये बसण्यापूर्वीच ते क्रॅश झाले. हेलिकॉप्टर कोसळण्याची दृश्य अंगावर काटा निर्माण करणारी आहेत. लोकसभा निवडणूक प्रचारासाठी राज्यभरात सुषमा अंधारे फिरत आहेत. त्यांची काल कोकणात सभा होती. त्यानंतर आज ते बारामतीकडे जाणार होत्या. त्यासाठी त्यांना घेण्यासाठी महाडमध्ये हेलिकॉप्टर आले होते, परंतु ते हेलिकॉप्टर क्रॅश झालंय. सुदैवानं सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये बसण्यापूर्वीच ते कोसळलं, परंतु सुषमा अंधारे यांनी आपण सुखरूप असल्याचं म्हटलंय. या अपघातामध्ये पायलट सुखरूप आहे. तांत्रिक बिघाडामुळे हे हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याचं सांगण्यात येतंय. चौकशीनंतर अपघाताचं कारण समोर येणार आहे. शिवसेना नेत्या सुषमा अंधारे सकाळी साडेनऊ वाजता महाडमधून बारामतीकडे हेलिकॉप्टरने जाणार होत्या. त्यासाठी त्या हेलिपॅडवर आल्या होत्या, परंतु त्यापूर्वी अपघात झाला. त्या हेलिकॉप्टरमध्ये बसण्यापूर्वीच ते कोसळलंय.
महाडमध्ये एक प्रचारसभा होती. ही प्रचारसभा झाली, त्यानंतर आम्ही रात्री उशिरापर्यंत, खरं तर रात्री पावणे दोन वाजता आमचे जिल्हाप्रमुख नवगुणे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. हा प्राणघातक हल्ला हा आमदार भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांच्या समर्थकांनी केला आणि त्या सगळ्या गोंधळाची स्थिती होती. त्यानंतर सकाळी मला असं वाटलं की रात्रभर सगळे कार्यकर्ते जागलेले आहेत, पोलीस स्टेशनमध्ये गेले आहेत, त्यामुळे मी सकाळी काही फार कोणाला त्रास द्यायचा नाही असं ठरवलं आणि मी माझी एकटी माझे सहकारी घेऊन हेलिपॅडला आले होते. साधारणतः पावणे नऊचं ते लँडिंग होतं आणि नऊ वाजताचं टेक ऑफ होतं, परंतु नऊ दहापर्यंत कुठलीही मुवमेंट नाही असं लक्षात आल्यानंतर मी त्या कोऑर्डिनेटरना फोन केला की अजून काहीच मुवमेंट नाही. त्यांनी सांगितलं की एक दहा पंधरा मिनिटामध्ये ते लँडिंग होत आहे. नऊ वीसला आम्हाला ती मुवमेंट जाणवली. नऊ वीसला मुवमेंट झाल्यानंतर आम्ही गाडीतनं खाली उतरलो. तीन चार चक्रावर मारल्या गेल्या आणि घिरट्या घालत अजून ते लँड का होत नाही याचा आम्ही विचार करत होतो. इतक्यात अचानक ते असं गोल गोल फिरत खाली आलं. बघता बघता तो धुळीचा लोट आणि मोठा आवाज झाला. काय होतं हे आमच्या काही लक्षात आलं नाही, म्हणजे नेमकं झालंय काय की एवढा धुळीचा लोट आहे. आणि एक दोन मिनिटानंतर माझे ड्रायव्हर मला सांगत होते की ताई, हे फ्लाय जे हेलिकॉप्टर आहे हे क्रॅश झालेलं आहे. म्हणून मी धावत हेलिकॉप्टरकडे जायचा प्रयत्न केला तेव्हा माझे सहकारी अडवत होते की ताई, काही स्फोट झाला किंवा काही झालं तर आपण जाऊ नये जवळ म्हणून. पण मला जरा कॅप्टनची काळजी वाटत होती की कॅप्टन सुखरूप आहेत की नाही. पण आपल्या सगळ्यांची असीम कृपा, आशीर्वाद की कॅप्टन सुखरूप होते, त्यांचे जे असिस्टंट आहेत तेही सुखरूप होते आणि आम्ही सगळे, माझ्यासोबत माझा लहान भाऊ विशाल गुप्ते हा प्रवास करत होता आणि आम्ही सगळे सुखरूप आहोत.
या अपघाताबद्दल, जो अपघात झाला आता, तुम्हाला घातपात वगैरे काही असं वाटतं का?
नाही, आता काहीच बोलणं उचित नसेल. मला असं वाटतं की पोलीस त्यांचं काम करतील आणि काय ते सत्य बाहेर येईल. परंतु आत्ता तरी मला असं वाटतं की आम्ही सगळ्यांचे आशीर्वाद आणि सगळ्यांच्या शुभेच्छा ज्या पाठीशी आहेत त्या सगळ्यांचे आभार मानले पाहिजे की आम्ही सुखरूप आहोत आणि आहोत तुमच्यासमोर आहोत.
ताई, लँडिंग व्हायच्या अगोदर जी प्रशासनाने तयारी करायला पाहिजे होती ती केलेली कुठं आम्हाला पण दिसत नाही.
आम्ही महाड पालिकेकडून आमच्या सगळ्या परवानग्या घेतलेल्या होत्या आणि इथे आम्हाला काही ज्या गोष्टी जाणवायला हव्या होत्या, खरं तर आता सगळीकडे पालिकांवरती प्रशासन आहे, त्यामुळे इथलं जे काम आहे ते त्या त्या लोकप्रतिनिधींनी, अर्थात जे काही आमदार असतील किंवा या सगळ्या लोकांनी बघणं गरजेचं आहे. परंतु इथे मार्किंग असेल किंवा काही पाणी मारणं असेल मैदानावर, या सगळ्या गोष्टी दिसल्या नाही आम्हाला.